हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मिसाळ. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज माझी ना तब्येत खूप खराब आहे आणि सकाळपासून खूप ताप आहे. काय खाल्लेलं पण नाही. सकाळी चहा पिलेले, त्याच्यावर खाल्लं पण नाही अजून काही. आणि हे पण घरी नाही आहेत, गाडीवर गेलेले आहेत. आता 2-3 दिवस येत नाहीत. आणि तब्येत खराब आहे त्यामुळं, म्हणजे तापामुळं काय खायला पण येत नाही आणि उलटी पण होते, त्याच्यामुळं काय खाल्लं नाही. आणि आज रडले पण भरपूर, कारण एवढं टेन्शन आहे ना माझ्या आयुष्यात. असं टेन्शन आहे की मी कोणाला सांगू पण नाही शकत आहे मला काय त्रास होतो. भरपूर सारं टेन्शन आहे. मी स्वतः एवढे रोज, असा एकही दिवस नाही की मी रडत नाही, एवढे रडते दिवसभर. पण कोणाजवळ शेअर नाही करू शकत की मला काय होतं आहे. खूप असं म्हणजे असं वाटतं की आयुष्य संपलं आहे, आपल्या आयुष्यामध्ये असं चांगलं असं काहीच नाही राहिलेलं. असा मनात विचार पण येतो की आपण सुसाईड करायला पाहिजे, आपल्या जगण्याला अर्थ नाही आहे. आता तुम्ही लोक म्हणाल की तू स्वामी सेवेकरी आहे पण असे विचार का करते? तर खरंच मला तुम्हाला सांगायचं आहे की माझ्या आयुष्यात जगण्यासारखं मला काहीच नाही आहे, ज्यामुळं की मी जगू शकते असं माझ्या आयुष्यात काहीच नाही आहे. एक आई आहे, आई पण तिच्या गावाकडं राहते, तिच्या तिच्या मम्मीच्या घरी राहते. मला नाही कोणाचा सपोर्ट पण नाही. आणि हां, मिस्टर आहेत. मी तर तुम्हाला बोललेले मिस्टर माझे चांगले आहेत, पण ते पण घरी नसते. 4-5 दिवसानंतर घरी यायचं, आल्यावर 1-2 तास थांबायचं, परत जायचं. एकटीच असते, त्यामुळं जास्त असं विचार करते मी प्रत्येक गोष्टीचा. आयुष्यात एवढं दुःख भोगलं ना, एवढं दुःख दिलं ना मला देवाने, माहीत नाही एवढं का, कुठली शिक्षा, पण भरपूर सारं दुःख भोगलं मी. कधी कधी असं वाटतं आपण जर आपलं काही केलं, आपल्या जीवाचं आपण जर काही करून घेतलं, तर आपण आज आपल्या लेकरासाठी एवढं रडतोय, जे की कधी म्हणजे आपल्याला त्यांनी काही हे पण नव्हतं केलं. जन्माला आलेले आणि गेलेले त्यांच्यासाठी आपण आज एवढं रडतोय. आणि माझ्या आईला मी एकटीच आहे, मी गेल्याच्या नंतर तिचं काय होईल? मी खरंच जगते तर फक्त माझ्या आईसाठी जगते. माझा स्वतःवर पण एवढा विश्वास नाही राहिला आहे. खूप आयुष्यात दुःख आहे, एवढं टेन्शन आहे ना माझ्या आयुष्यात, भरपूर आहे. आयुष्यात खूप एकटी पडली आहे मी. एकतर सासरकडून पण कोणी नाही आहे आणि मम्मीच्या इकडून पण कोणी नाही. आणि मी प्रत्येक गोष्ट मम्मीला तर नाही सांगू शकत आहे की मला काय त्रास होतो, मी का रडते.
खरंच देवाने आहे ना एवढं पण दुःख एखाद्याला नाही द्यायला पाहिजे. जेव्हापासून जन्म झाला तेव्हापासून प्रत्येक गोष्टीत म्हणजे कुठं नाही कुठं कमीच आहे मी. आणि त्या आईने मला एवढं ट्रॅक्टरवरती काम करून, वाळूचे ट्रॅक्टर भरून 200 रुपये हजेरीने एवढं काम करून तिने मला आज एवढं सांभाळलं, शिक्षण केलं माझं आणि आज मला तिला सोडून जायची इच्छा होत नाही आहे. पण जगण्यात पण काही नाही. खूप त्रास होतोय. प्रत्येक गोष्ट सांगू नाही शकत आहे मी, एवढा त्रास होतो. रात्री रात्रभर झोपले नाही, कसलीच नाही झोपले रात्री. रात्रभर जागीच आहे आणि डोळ्यांची एवढी आग होती, रडले रात्री एवढी. मिस्टर पण घरी नव्हते. आज पण एवढं उलटी होती, ताप आहे, एवढा त्रास होतोय. माझं दुःख असं आहे की मला कोणाला सांगता पण येत नाही आहे आणि सहन पण होईना. खूप एकटे पडले. ज्यावेळेस मला कोणाच्या तरी आधाराची गरज होती त्यावेळेस खरंच मी एकटे होते आणि एकटीच आहे. मला कोणी नाही म्हणून मी सगळ्यांना एवढं जवळ केलं ना प्रत्येकाला की मला सक्का भाऊ नाही, सक्की बहीण नाही, वडील नाहीत, प्रत्येकांना एवढं जवळ केलं. पण शेवटी माझ्यावर वाईट वेळ आली ना तेव्हा सगळ्यांनी मला सोडून दिलं. मला ना बोलता नाही येत आहे, माझा श्वास गुदमरत आहे, त्यामुळं मी जास्त नाही बोलू शकत आहे. पण कुठंतरी आपलं मन मोकळं करायला पाहिजे माणसाने, त्यामुळं हा व्हिडिओ बनवला. स्वामींची इच्छा जे काय असेल नशिबात चांगलं वाईट ते सगळं स्वामीच करतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.